चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या मार्केटसाठी लाईव्ह आलेला आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. आज सोलापूर मार्केटमध्ये एकशे तीस गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. आ, जे कोण शेतकरी नवीन जोडणार आहात आणि जुने शेतकरी आहेत अजूनही सबस्क्राईब केले नाही आहेत त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. अ, सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. आजचा सोलापूर मार्केट जो बाजारभाव आहे आपण डिटेलमध्ये सांगणार आहे, तर लवकरात लवकर शेत-, सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. अ, आजची जी आवक आहे, अ, आजची जी आवक आहे ती एकशे तीस गाड्याची आवक आहे. आवक मात्र, अ, कमीच आहे, पावसाळ्याचा दिवस आहे. ठीक आहे. सगळ्यांना न-, राम राम, नमस्कार. लवकरात लवकर सर्व आपले जुने सबस्क्रायबर आहेत ते जोडण्याचा प्रयत्न करा. आणि आजचं जे काही लाईव्ह मार्केट आहे ते दाखवाय, दाखवायचं आपल्याला. ठीक आहे. सगळ्यांना राम राम. खूप दिवसांनी आपण लाईव्ह बनवत आहे. ठीक आहे. चला तर तिकडे बघूया काय परिस्थिती आहे. चला, अ, तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा. चला, नमस्कार भाऊ. चला ठीक आहे. एकशे तीस गाड्याची आवक आहे आजची आणि आजचं काय जे काही मार्केट आहे ते बघूया आपण काय सीन आहे. ठीक आहे, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हे बघा, अ, आपण लिलावाला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आणि आजचं जे काय मार्केट आहे लाईव्ह ते आपण दाखवूया. ठीक आहे, पलीकडे लिलाव सुरू झालेला आहे. चला, खूप दिवसांनी अण्णा नमस्कार.
चांगलं देतो जरा. साडे चौदा, साडे चौदाशे रुपये करे.
हा गोल्टी कांदा आहे, म्हणजे मीडियम साईजचा कांदा आहे, साडे चौदाशे रुपये गेलेला आहे.
साडे चौदा, पावणे पंधरा, पंधराशे रुपये. किती? पंधराशे रुपये, सोळाशे रुपये, साडे सोळाशे रुपये, सतराशे रुपये, साडे सतराशे रुपये, अठराशे रुपये होली, अठराशे रुपये जाऊन अठराशे रुपये, सव्वा अठरा, साडे अठरा, अरे डॉलर आहे डॉलर. घात संख्या पूर्ण. साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा. माल बघा तुम्ही रे. साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा रुपये. ए काय का डॅमेज है? अभी बड़ा बोलो कोई गौरव डाले तो क्या हुआ? साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा.
दोन हजार रुपये कर रहे हैं आरती. है बोलो दो सौ, तीन सौ, चार सौ रुपये, चार सौ, चार सौ, साढ़े चार, पौने पाँच, पाँच सौ, सव्वा पाच, साढ़े पाँच, छह सौ, छह सौ पच्चीस, छह सौ पचास, छह सौ पचास रुपये कर रहे हैं आरती. अरे बोलो सात सौ रुपये, आठ सौ रुपये, साढ़े आठ, नौ, नौ सौ, नौ सौ पच्चीस, पचास, एक हजार पन्नास, ग्यारह, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये. कौन है शेतकरी? ग्यारह सौ रुपये, ग्यारह सौ रुपये कर रहे डब्ल्यू बी ए. अरे बोलो दो सौ, तीन सौ, चार सौ, चार सौ, पाच सौ, आठ सौ, नौ सौ रुपये, एक हजार, ग्यारह, साढ़े ग्यारह, बारह, साढ़े बारह, तेरह, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये कर रहे हैं. अरे बोलो सौ, दो सौ, डेढ़ सौ, पौने तीन, तीन सौ, सव्वा तीन, साढ़े तीन, चार सौ, सव्वा चार, सव्वा चार सौ रुपये कर रहे.
चिंगळी कांदा चार साडेचारशे रुपये गेलेला आहे. ठीक आहे. हा जो कांदा आहे दोन हजार रुपये प्लस गेलेला आहे, दोन हजार रुपये प्लस. ठीक आहे, हो, फुल ड्राय माल.
सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ
हा हा थांबतो थांबतो. नमस्कार.
पन्नास रुपये,
हा सर. हा,
सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, सौ रुपये, खाली पन्नास रुपये. हो सद्दाम,
आवक एकशे तीस गाड्याची आवक आहे.
खाली पन्नास रुपये यस करे.
खाली पन्नास,
हो चांगला का माल?
खाली पन्नास.
चिंगळी कांदा आहे.
हा रो शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, कोणाके तीनशे? ओ डबल टी. हा तीन रुपये, तीन हा साडेतीन, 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 साठ रुपये, चारशे रुपये, चार रुपये.
हाँ सोहेल सोहेल
क्या नाम कर लेगा? चार रुपये धमके करे
ए, दादा, पडो, पडो. ओ, पडो, ओ, पडो.
फाड़ रे, फाड़ रे. हाँ हॅलो, चार सौ, पाच सौ रुपये, छह सौ रुपये, सव्वा छह रुपये, सात, साढ़े छह रुपये, पौने सात, सात सौ रुपये,
बादशाह भाई, बादशाह भाई, एक चीज है, चीज है, चीज है.
आठ सौ रुपये, साढ़े आठ रुपये, चले साढ़े आठ सौ रुपये, पौने नौ रुपये, नौ रुपये, जैसे नौ रुपये, जैसे नौ रुपये, सव्वा नौ रुपये, सव्वा नौ रुपये ऐसे.
हाँ ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
एक हजार रुपये, ग्यारह बारह रुपये, बारह सौ पच्चीस रुपये, बारह सौ तेरह सौ रुपये, कोणी तेरह रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये. बोल रे कोणी तुम्हारा जाना, तुम्हारा आपका जाना तेरह तेरह जाने तेरह रुपये, जाने तेरह रुपये, तेरह सौ रुपये, पच्चीस,
हाँ जान दे.
हाँ चल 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 चल.
तेरह सौ पच्चीस, तेरह सौ खरीदे खरीदे करे, तेरह सौ पच्चीस, यानी तेरह सौ पच्चीस,
साढ़े तेरह, साढ़े तेरह.
साढ़े तेरह रुपये,
ओ
पौने चौदह रुपये, तेराशे पंच्याहत्तर रुपये दो.
बस नको. డబ్బా ఐదు ఆడిది అది అది అయింది మనకు.
ఇది కాదు అది అది రెండోది. అది ఏం ధర లాస్ట్ అది వాళ్ళే వద్దు కాదు.
तेरा पंच्याहत्तर, चौदा
हाँ ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
नहीं नहीं नहीं, आप ध्यान से बोलो ना. हाँ हॅलो, बारह तेरह चौदह रुपये, पंद्रह रुपये, ए पंद्रह रुपये, पौने पंद्रह रुपये,
ये माल है, माल है, माल है. ये चीज है, चीज है, चीज है, चीज है.
साढ़े पंद्रह, साढ़े पंधरा हो पच्चीस हो काय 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 पावणे सोळा, सोळा, सोळा रुपये, सोळा रुपये, साडे सोळा रुपये, साडे सोळा, साडे सोळा.
हाँ गौरव, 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 गौरव.
अरे मॅडम बाजार डाऊन आहे. साडे सोळा रुपये, साडे सोळा रुपये, साडे सोळा रुपये, साडे सोळा रुपये. अरे माल बघा बघा काय, साडे सोळा करे पोरं पडते.
ये वाला, ये वाला.
हा हॅलो, सतरा अठराशे रुपये, दोन हजार रुपये, बोले दोन हजार रुपये, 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 बारा, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पच्चीस, पन्नास, दो हजार पचास, एकवीस, साडे एकवीस,
ये चीज है, चीज है, चीज है. अरे अच्छा ये चीज है, चीज है, चीज है, चीज है, चीज है, चीज है.
साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, पावणे बावीस, बावीसशे रुपये.
ये बैठो जरा.
ए बेटे बावीसशे रुपये बघा, बावीसशे रुपये. बाजार बघितला का नाही? बाजार बघा, बावीसशे रुपये मोल करे.
साढ़े पाँच सौ रुपये, साढ़े पाँच सौ रुपये लिखे. बोला तीन सौ रुपये, चार सौ, पाँच सौ रुपये, साढ़े पाँच, छह सौ रुपये, साढ़े छह, सात सौ रुपये, साढ़े सात, आठ, नऊ, हजार रुपये, साढ़े का हजार, हजार रुपये, साढ़े दस, ग्यारह, ग्यारह दो, ग्यारह दो रुपये, ग्यारह दो रुपये, ग्यारह दो रुपये, साढ़े ग्यारह, साढ़े साढ़े ग्यारह दो रुपये, साढ़े ग्यारह, साढ़े ग्यारह दो रुपये, साढ़े ग्यारह कितना है? क्या क्या साढ़े ग्यारह दो रुपये, साढ़े ग्यारह. हाँ बोलो भाई, फेमस का बोलो दो सौ रुपये, तीन सौ, चार सौ, पाँच सौ रुपये, छह सौ रुपये, सात सौ रुपये, सात सौ, आठ सौ रुपये, आठ हजार रुपये, आठ सौ रुपये, साढ़े का आठ हजार रुपये, साढ़े का आठ हजार रुपये, आठ, साढ़े आठ सौ रुपये, साढ़े नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, नौ सौ रुपये, दो साढ़े नौ सौ रुपये, साढ़े नौ सौ रुपये, साढ़े नौ सौ रुपये, साढ़े नौ सौ रुपये यार. बोला हजार रुपये, हजार रुपये जान क्या, हजार रुपये, ग्यारह सौ रुपये, ग्यारह, बारह सौ रुपये, बारह, साढ़े बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, साढ़े चौदह, साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े साढ़े चौदह, साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े साढ़े चौदह, साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े साढ़े चौदह, साढ़े चौदह हजार रुपये,
और मारिए.
साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े चौदह, साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े साढ़े चौदह हजार रुपये, साढ़े चौदह हजार रुपये, बोलो ना, साढ़े चौदह हजार रुपये लिख रहे. बोलो दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये, दो सौ एक जरा मतलब ये सब ये सब बोला दो सौ रुपये, तीन सौ, तीन सौ रुपये, पाँच सौ रुपये लिख, पाँच सौ रुपये सब कर. बोला हजार रुपये, हजार रुपये, ग्यारह, बारह सौ रुपये, बारह, तेरह रुपये, तेरह, पंद्रह हजार रुपये, साढ़े पंद्रह, सोलह, साढ़े सोलह हजार रुपये.
माले माले. राहुल राहुल.
साढ़े सत्रह, सत्रह हजार रुपये, एटी जान दे, सत्रह, सत्रह हजार रुपये.
माले.
सतराशे, साडे सतरा, अठराशे रुपये, माले माले माले, झाले अठराशे, झाले अठराशे, झाले अठराशे, अठराशे रुपये, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा, साडे अठरा.
यांचंच आहे का? काय लागेल इकडे? हो, इकडे थांबा थांबा. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये आहे. आजची आवक आहे एकशे तीस गाड्याची आवक आहे. आवक मात्र लिमिटेड आहे. पावसामुळे जास्तीत जास्त जो कांदा आहे खराब आहे आणि बाजार मात्र बाजारभाव तोच आहे. आतापर्यंत आपण एकवीसशे पर्यंत हास्ट गेलेलं पाहिलेला आहे. पाहूया अजून काय परिस्थिती राहणार आहे. मीडियम साईजचे कांदे आहेत, मोठ्या साईज सुपर गोळा कांदा सध्या तर आपण पाहिलेला नाहीये. बघूया नेमकं काय परिस्थिती राहिली, शेवटपर्यंत बघत चला. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सर्वांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, ठीक आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे ते कमेंट करा. लवकरात लवकर सर्व शेतकरी कमेंट करायचं आहे, ठीक आहे. पहिलवान दाखवूया आपण. आवक एकशे तीस गाड्याची आवक आहे, ठीक आहे. लिलाव मात्र सुरू झालेला आहे. आतापर्यंत हा बावीसशे रुपये गेलेला आहे मीडियम साईजच्या कांद्याला. मीडियम साईज बरं का, फुल साईजच्या कांद्याला अजून बाजारभाव पाहिलेला नाहीये. जसं फुल साईजच्या कांद्याचे मार्केट पाहेल तसं तुम्हाला दाखवणार आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी लाईव्ह या आणि शेअर करा हा व्हिडिओ, सबस्क्राईब करत चला, ठीक आहे. बघूया आपण पलीकडे जाण्याचा प्रयत्न करूया. तिकडे असेल तिकडे तिकडे बघूया. चार नंबर सगळं दाखवूया आपण. थोडा वेळ थांबा. सगळ्यांनी विनंती सगळ्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करत चला, ठीक आहे. ठीक आहे ओके. आपले शेतकरी आहेत, यांचा आपण कांदा आहे दाखवूया, यांचा कांदा कसा जातो, ठीक आहे. चला, ठीक.
दोनशे दोनशे रुपये लिखणे. ए दोनशे दिलं बघ. एक बोलो पाचशे रुपये, आठ हजार, साडे दस, ग्यारह, साडे ग्यारह, बारा, साडेबारा, तेरा, साडे तेरा, साडे तेरा, साडे तेरा रुपये निघले.
खराब कांदा आहे, खराब कांदा साडे तेराशे रुपये गेलेला आहे.
बोला तेरा हजार रुपये, साडे तेरा, चौदा, साडे चौदा, पंधरा, पंधरा हजार रुपये, पंधरा हजार रुपये, साडे पंधरा, साडे पंधरा,
गोल्टी कांदा आहे, गोल्टी कांदा.
सोळाशे, साडे सोळा, साडे सोळा, सतरा, सतराशे रुपये, साडे सतरा, अठराशे रुपये, अठराशे रुपये लिखणे. पावले कमाय का? बोला अठराशे रुपये, साडे अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, साडे एकोणीस, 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 दोन हजार, दोन हजार, झाले दोन हजार. कुठे गेले मालक? दोन हजार लेकडे. बोला दोन हजार रुपये, झाले दोन हजार, दोन हजार रुपये.
कोणाला सापडला कांदा?
साडे चौदा, पावणे पंधरा, पंधरा, सव्वा, साडे, बोलो साडे पंधरा सौ रुपये, साडे पंधरा सौ रुपये, साडे पंधरा सौ रुपये. ए कपूर का साडे पंधरा हो गया.
ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
बोलो तेरह, हाँ तेरह, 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 चौदह, पंधरा, साडे पंधरा, साडे पंधरा, सोळा, साडे सोळा, या या, साडे सोळा, साडे सोळा, साडे सोळा, हाँ कंपल्सरी सतरा सौ, बोलो सतरा सौ रुपये, सतरा सौ, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, सतरा सौ रुपये, दस रुपये, पचास रुपये, सतरा सौ पचास, बोलो अठराशे रुपये, अठराशे रुपये, अठरा, अठरा,
कोलडे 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 कोलडे. ये वाला, ये वाला, ये वाला, ये वाला.
आठ सौ रुपये, नऊ सौ रुपये,
एक मिनिट. आता शेतकरी मित्रांनो, आजचा जे आढावा घेतो, ठीक आहे, जवळजवळ साठ ते सत्तर टक्के कांदा जो आहे पूर्णपणे खराब कांदा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिला असेल, खराब कांदा सुद्धा अकराशे पासून ते सतराशे रुपयाच्या दरम्यान जातोय. चांगल्या साईजच्या कांद्याला भरपूर शेतकऱ्यांचा कांदा खराब झालेला आहे. आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगणार आहे नेमकं कांदा खराब कोणता आहे, चाळीतला कांदा खराब आहे की झाकून ठेवलेला कांदा खराब आहे, ठीक आहे, काय परिस्थिती आहे व्यवस्थित समजून सांगायचं आहे, विचारायचं आहे आणि बाजारभाव काय आहे ते सांगतो. सध्या आपण सोलापूर मार्केटमध्ये आहे. जो मीडियम साईजचा कांदा आता आपण बावीसशे रुपयेपर्यंत पाहिलेला आहे आजचा. मे बी आज काही वकल पा पंचवीसशे रुपये जातील असा अंदाज आहे. म्हणजे जो कालचा भाव आहे त्याच तोच भाव आज आहे, ठीक आहे. जे काल भाव होता तोच आज भाव आहे. अशीच परिस्थिती सध्या दिसत आहे. जोपर्यंत पाऊस कमी होत नाही, म्हणजे कमी म्हणजे थोडासा ब्रेक देत नाही, तोपर्यंत मार्केटमध्ये चांगला कांदा मार्केटमध्ये येत नाही, तोपर्यंत जो काही बाजारभाव आहे ते झपाट्याने वाढणार नाही आहे, ठीक आहे. हीच परिस्थिती सध्या राहणार आहे. साऊथच्या जे काही बाजारपेठेत आहे ते बाजारभाव सध्या म्हणजे तिथे तीस रुपयेपर्यंत, अठ्ठावीसशे रुपयेपर्यंत काही वक्कल चालू आहे. तिथल्यापेक्षा तीन ते चार रुपये इथले बा बाजारभाव कमी आहे. तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बाजारभाव वाढण्याची संकेत आहे, परंतु जोपर्यंत मार्केटमध्ये खराब कांदा येत राहणार तोपर्यंत बाजारभाव वाढणार नाही आहेत, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. तुम्हाला हा वारंवार लाईव्ह व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहात त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, कारण की वारंवार आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सोलापूर मार्केटचं जे काही लिलाव आहे आपण दाखवत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरी बसल्या बसल्या लाईव्ह व्हिडिओ भेटत असते. आणि अपडेट पण सुद्धा आहे. आजचा जो व्हिडिओ आहे ते रेकॉर्डिंगचा तुम्ही जाऊन पाहायचा आहे सकाळचा व्हिडिओ, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित दिली जा दिली गेलेली आहे, ठीक आहे. सर्व शेतकऱ्यांना मी धन्यवाद करतो, परत आपल्या शेत चॅनलला जोडलेत आणि परत मला चांगला प्रतिसाद दिला. तर शेतकरी मित्रांनो, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदा अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.